हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आज आपण आपल्या घरातील वस्तू आणि त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे या विषयावर बोलणार आहोत. आता आपल्या सर्वांच्याच घरात सोडा असतो. सोडा म्हणजे खाण्याचा सोडा. आपण तो भजीमध्ये टाकतो, वरण लवकर शिजावं म्हणून त्यात टाकतो. तर असा हा सोडा. तर हा सोडा आपल्या एवढा उपयोगाचा आहे की आपल्याला माहीतच नाही. कारण कसं, हा सोडा लहान आम्ही होतो त्यावेळेस पोट दुखलं तर आई पाण्यात घालून तो त्या सोड्याचं ते पाणी प्यायला द्यायचे की लगेच पोट दुखायचं थांबायचं. पण आता कसं आहे ना, आता आपण हे सर्व जुन्या गोष्टी असं सोडल्या, पाठीमागं पडत चालल्या आणि आपण एवढं लक्ष देत नाही. पण हा सोडा इतका उपयोगी आहे की याची मी स्वतः सुद्धा यूज करते, मी स्वतः सुद्धा वापर करते त्या सोड्याचा. तर समजा आता तुमचं दात जर पिवळे असतील तर हा सोडा घ्यायचा, त्यात थोडं मीठ टाकायचं आणि दात घासायची आणि बघा तुम्ही एकदम स्वच्छ आणि चकचकीत दात निघतात. समजा पोट दुखत असेल तर थोडासा पाण्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकायचा आणि पाणी थोडं गुणगुणं करायचं आणि प्यायचं आणि बघा तुम्ही लगेच आपलं पोट थांबतं ते दुखायचं. आणि मला आठवतं चांगलं, मी लहान असताना माझ्या आजोबांना त्यांचं पण पोट दुखायचं. तर माझ्या आजोबांना एकाची डब्बी ठेवायची, त्या डब्बीमध्ये सोडा होता. त्यांचं पोट दुखलं तर ते चिमटभर घ्यायचे, आपल्या 2 चिमटीमध्ये बसेल एवढं, आणि जिभेवर ठेवायचे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी प्यायचे. असलं पाणी ते प्यायचे, नाही तर नसलं तरी पण म्हणजे ते इतके वर्ष त्यांनी ते वापरलं ना ते सोड्याचं, तर ते पोट दुखायचं म्हणजे त्यांचं ॲटोमॅटिक मग नंतर नंतर कालांतराने ते पोटच दुखणं थांबलं. तर असं या सोड्याचे ना आपण उपयोगात आणलं पाहिजे हा सोडा. आता समजा तुमच्या चेहऱ्यावर जरी पिंपल जरी येत असेल तरी हा सोडा आणि थोडंसं मीठ, आपलं तांदळाचं पीठ असं एकत्र करून आपण त्याची पेस्ट जर केली, खोबरं तेल ते टाकून आणि चेहऱ्याला लावलं तर ते पिंपल सुद्धा जातात. इतका या सोड्याचा उपयोग आहे. पण आता आपण हा सोडा वापरतच नाही. आता समजा तुमचं बीपी जरी हे झालं, समजा तो वाढलं, हे केलं तरी हा सोडा थोडासा सोड्याचं पाणी पिऊन बघा तुम्ही, लगेच बीपी नॉर्मल होतो. आता समजा पोटामध्ये गॅस झाला, पोट फुगलं तरी पण हा सोड्याचं पाणी तुम्ही पिऊ शकता. थोड्या वेळाने लगेच तुम्हाला डकार वगैरे येते आणि बरं वाटायला लागतं. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण करायला पाहिजे, पण आपण ते करतच नाही. आपण काय थोडंसं झालं की लगेच मेडिकलमधून गोळ्या आणा, डॉक्टरकडे जा, ते पण करा, पण त्याच्या आधी हे असे प्राथमिक आपले उपचार आहेत आपल्या घरातले, आपल्या आजीबाईच्या बटव्यातले, आपण लहानपणापासून करतो, ते पण करायला पाहिजे आणि त्याने पण बरं वाटतं आणि विश्वास पण पाहिजे आपला त्याच्यावर, पहिली गोष्ट.
आणि हे म्हणजे का पूर्वीपासून उपयोगात आणलेले आहे आपल्या सगळे पूर्वजांनी, पण आपण आता हे एकदम मागे टाकले. ओवा झालं, ते सुंठ झालं, खोकला आला का सुंठ म्हणजे किती उपयोगी आपल्या किचनमध्ये सर्व औषधांनी भरलेले आहे आपलं किचन. आणि हा सोडा म्हणजे सर्वात गुणधर्म असलेली वस्तू आहे ही सोडा. कारण मी तर घेतेच आहे. 4-1 दिवसांनी तुम्ही मस्त एक ग्लासभर पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये सोडा टाकून घ्यायचं. बघा तुम्हाला किती छान वाटतं, किती फरक वाटतो. आणि ह्या सोड्याचे खूप गुणधर्म आहे. समजा आता कुठे काळे डाग वगैरे असला, त्या डागावर जर तुम्ही थोडंसं पाणी आणि थोडं सोड्यामध्ये सोडा त्याच्यात मिक्स केलं, थोडंसं लिंबाचे 2 थेंब टाकायचे आणि ते जरी लावलं ना तुम्ही तरी तो डाग निघून जातो. असं आपण करायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणाल एकदाच केलं तसं नाही, थोडं थांबावं लागतं, थोड्या दिवस वाट बघावं लागते. आणि पण हे पोटाचे वगैरे विकार आहे ना, हे लगेचच्या लगेच बरे होतात सोड्याने. तुम्ही हा सोड्याचा उपाय तुम्ही करून बघा, कारण आणि फरक जर तुम्हाला आला तर मला कमेंटमध्ये टाका. आणि फरक पडतो, कारण मी स्वतः केलेलं आहे. आणि फरक पडला तर लपवू नका, फरक पडला तर कमेंटमध्ये सांगा की हो आम्हाला फरक पडलाय म्हणून. आणि सोडा काय 10-20 रुपयाला येणारी वस्तू आहे, आणि नाही आणली तरी आपल्या घरामध्ये आपण भजीमध्ये टाकायला यायला त्याला आपण ठेवतोच घरामध्ये, त्याच्यामुळे तो तुम्ही वापरून बघा. ते काय तुम्हाला कुठून खूप महागाची वस्तू घ्यायची नाहीये. आणि नेहमी आता हे पावसाचे दिवस येतं, पोटात गॅस होतो, पोट फुगतं, अपचन होतं, त्यावेळेस हे सोड्याचं पाणी तुम्ही पीत चला आणि खरंच तुम्हाला फरक पडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या सिटीमधून बघता त्या सिटीचं नाव मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला समजेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला. लवकरच आपण नवीन व्हिडिओसाठी भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. Thanks for watching. God bless.